नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे. तर सर्वांना शुभ सकाळ, सकाळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे शुक्रवार. तर बघा मित्रांनो, असा तोडलेला आहे आपण मेंढ्यांना डाळा. तर बघा, ही बाबळ तोडली, म्हणजे डाळ ही बाबळ, आणि या बाबळीचा डाळा केला आहे. बघा, शेंगा आणि पाला भरपूर आहे. मेंढ्या सकाळी सोडल्यात, आता दहा वाजता सोडल्या असतील, आता जवळ साडे अकरा वाजलेत. तर मेंढ्या खात्यात डाळा. डाळा असल्यावर भारी चारा असतोय. तर बघा किती मस्त असं शेंगा, एकदम हिरवी हिरवीगार बाबळ होती. शेंगा पण होत्या भरपूर तिला, आणि शेंगा आणि पाला असला का मिक्स म्हणजे मग बरं होतं आहे, त्यांचं पोट पण भरते आणि खायला पण भारी वाटते त्यांना. तर अशा पद्धतीने आपण डाळा तोडला आणि चारितोय मेंढ्या. तर आता चाऱ्याची खूपच परिस्थिती बिकटच आहे, तुम्हाला माहितीच आहे रोजचं कसंही आहे ते. त्याच्यामुळं जसं भेटेल तसं आपण चारण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तीन दिवस डाळा होता, तर आज भेटली कांद्याची पात बरं का. आज आपल्याला दा वाडा उचलायचा आहे. कांद्याचं ही पात आहे, त्या पातीच्या वावरात वाडा पण टाकायचा आहे तिकडं. तर तिकडं कांद्याच्या पातीत टाकल्यानंतर उद्या पातीचा पातीच्या वावरातला पण व्हिडिओ टाकू. तर बघा चरतात अशा मेंढ्या. कलड कसे बघा, नांगर इथं नांगर पडलेला, तर त्या नांगरावर खेळायच्यात कलड. शेळ्यांची क बकरं, त्याला आपण कलडं म्हणतो. आणि पलीकडं बघा आपली दिसते धनगराची बानू म्हणजे पिकअप. तर तिकडं त्या वावरात बसायला होते बकरं रात्री. वाडा तिथं वाघूर लावली होती आपण. आणि त्या बघा तिथे एक बाबळ तोडली होती, तिच्या आता काट्या बिट्या चोपून फास घालून आलो. इथे एक फास घातला आहे काट्यांचा. आणि हे बघा ह्या दोन बाबळी तोडल्या, ती आणि पलीकडची एक. आणि तिथं पण एक तोडली आपण पिकअपच्या पाठीमागच एक बाबळ होती. आणि तिथं बघा ती दिसते का, ते दाखवतो तुम्हाला. त्या बघा ती एक तोडलेली आहे. आणि इकडे एक या बाबळीच्या आड आहे, पण ती काही दिसत नाही.
तर अशा दोन बाबळी तोडून आज डाळा चारलाय. हे बघा, ही एक तोडली, तिच्या पलीकडे दिसते कांद्याच्या कडेला. आणि हे बघा कांदे कसे एकदम खाली पसरले <clears throat> वशव्यामुळं. आणि डाळा खाला का मेंढ्या वाळलेलं गवत म्हणजे कसान पण भरपूर खात्यात, पाणी पण प्यात्यात. एकदम भारी डाळा चारा म्हणलं तर डाळ्याचा चारा असतो, बाबळीचा पाला. डाळा म्हणजे बाबळीचा पाला. पण आता रेग्युलर असं भेटत नाही, नाही तर पंधरा वीस दिवस जर डाळा चारला रेग्युलरमध्ये सारखा तर पातीपेक्षा पण भारी असते. पण आता रेग्युलर पहिल्यासारखे झाडं कमी झालेत, शेतकरी झाडं ठेवीत नाहीत बा बांधाच्या कडेला, आणि असं पिकांचं नुकसान होते. आणि महत्त्वाचं म्हणजे बाबळीच्या झाडाला खूप काटे असतात, तर त्या काट्यांमुळं पण लोक बाबळी कडेला ठेवीत नाहीत. म्हणून मग नाही ते बाबळीसारखा बाबळीच्या पाल्याचा एकदम भारी चारा. पण हे नसल्यामुळं मग बाबळीच नसल्यामुळं आता काय भेटत नाही चारा. नाही ते पहिले खूप झाडं असायचे वावरांच्या कडेने, शेताच्या कडेने, बांधानी बाबळी असायच्या, लिंब असायची, सुबाबळी. आता सुबाबळी आहेत बरं का, पण जास्त बा लिंब आणि बाबळ तर नाहीच आहे. त्याच्यामुळं मग भेटते तसं चारायचं नाही का. आता चालू वर्षी आपल्याला बाबळीचं फक्त पहिले दोन दिवस आणि आत्ता हे दोन दिवस, तर चारच दिवस डाळा भेटला अख्ख्या सीजनमध्ये. आणि चालतंय आपलं असंच चारायचं काम, जसं भेटेल तसं दिवस काढितोय. तर चला मित्रांनो, थांबू याच ठिकाणी. सर्वांना बाय बाय, धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कमेंट करून सांगा, आणि ज्यांनी जे नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करा, म्हणजे मग तुम्हाला सर्व नोटिफिकेशन येत जातील. तर सर्वांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी सर्वांना. जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.